जेव्हा तुम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत असता आणि तो क्षण येतो, म्हणजे मी एक महिन्यापासून प्लॅनिंग करत होतो की आपल्याला जायचं आहे महाकुंभ प्रयागराज येथे. तर एक महिन्यानंतर आपण शेवटी आपला प्लॅन ठरला आणि आपण इथून डायरेक्ट पोहोचलो 1400 किलोमीटर श्री क्षेत्र प्रयागराज येथे, जिथं अख्ख्या देशातून 50-60 कोटी लोक महाकुंभ श्री क्षेत्र प्रयागराज, जिथं गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम झाला आहे, त्या तीर्थस्थानी जाऊन महाकुंभाचं जे पवित्र स्नान आहे, जे संगम या ठिकाणी, तिथं जाऊन आपण पण स्नान केलं. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इथं कसं कसं आहे हे सगळं पूर्ण दाखवणार आहे. माझ्या जीवनातला हा पहिला कुंभमेळा आहे आणि तो म्हणजे आहे तो महाकुंभमेळा, जो 144वा आहे.
हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण पण जातोय सगळ्यांच्या जसं गेलेत महाप्रयागराज कुंभमेळ्यासाठी, आपण पण जातोय. सोबत आहे आपला ऑफिसचा मित्र अमित, आपला शूटर रवी आणि आपला एक अजून एक मित्र आलाय. तर आता आपण येऊन पोहोचलोय अहिल्यानगरच्या पुढं. तर आपल्याला पार करायचा आहे 1200 किलोमीटरचा प्रवास. तर आज रात्रभर फुल गाडी चालवायची आपल्याला. तर आपण आज पहिल्यांदा गाडी चालवणार आहे, ते पण डायरेक्ट समृद्धी महामार्गावरती. तर चला आता आपला मोबाईल इथं राहिला, तर मोबाईल घेऊ. इथे ना थांबलोय आपण आता, पोटाला थोडंसं काहीतरी खाऊया. याच्या आधीच आपण कसं निघलो ते सगळं हा तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहे. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेल्या एका सबस्क्रायबरमुळे मला असेच नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा भेटते. तर चला आता थोडंसं जेवण वगैरे करूया.
प्रयागराजला जाण्यासाठी तुम्ही तुम्ही स्वतःच्या कारनं किंवा रेल्वेनं, पुण्यातून डायरेक्ट प्रयागराजला रेल्वे आहे, किंवा जर तुम्ही ट्रॅव्हल करताय प्लेननं तर डायरेक्ट इथं लखनौला तुम्हाला जाऊ शकता. गाडीची टाकी फुल करून घेतली आम्ही, इथं नारळ फोडला आणि इथून आपल्या प्रवासाला सुरुवात झाली.
गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी आताच आपण जेवण केलंय आणि सोबत जिरा घेतला जातो थोडं जिरण्यासाठी.
राम राम मंडळी.
आणि इथं आपलं सगळं सामान ठेवलंय, तुम्ही बघू शकता. इथं आपला इथं पाण्याचं जार 20 लिटरचा, अंधार सोडलं जरा. इथं सगळ्या बॅगेत सगळ्या ब्लँकेट पण आणलं इथं.
जो पण उघडायचं हे तर तू मन मध्ये अंधार सोड.
आता हेर पकडला त्यानं, जरा पाणी काय यायना गेलंय. पैलवान आणला सोबत स्पेशल त्यासाठी. आता जेवण झालं एकदम आपलं. आपण आता अहिल्यानगरच्या पुढे
ते पण धरायचं आहे का चेष्टा, अख्ख्या गाडीत पाणी होतंय.
इथं आम्ही ते सोबत. तर बघा आपलं नियोजन एकदम कडक केलं आपण सगळं. आता आपल्याला डायरेक्ट नॉनस्टॉप प्रयागराज गाठायचंय. तर चला, गणपती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो आता आपली सुरुवात करूया. आता सतर आता लेट झालंय, नॉनस्टॉप प्रवास करायचा आपल्याला. आपली प्रवास खूप जीवनातला हा पहिला काशीचा आपला सफर असणार आहे. तर चला मित्रांनो, तसं तर मित्रांनो आपला एक महिन्यापासून चालू होता प्लॅन कुंभमेळ्याला जाण्यासाठीचा, पण काय मुहूर्त लागत नव्हता. पण कसं नाही कसं अमितनं आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करून देवासारखा धावून आला तो. गाणी बंद कर ना अमित. सोबत ह्यो आपला भामटा कसा बसला इथं डाकू. आणि तर आपली ही गाडी आहे अमितची. तर आपला प्रवास सुरू झाला आता. रस्ता तर तसा डेंजर आहे. मजा तर तेव्हा येणार जेव्हा आपण समृद्धी महामार्गाला जाणार ना भाई. 120-200च्या स्पीडनं आपली गाडी डायरेक्ट टॉप टू बॉटम राहणार. तर चला तर मित्रांनो आपण आता येऊन पोहोचलोय समृद्धी मार्गावर. ह्यो बघा, ह्यो तर झोपाच काढायला झालाय. आपले शूटर पुढे गाडी चालवतात दोघं जण. ह्यो आपला अटील ड्रायव्हर आणि आपण आता आहे समृद्धी महामार्गाला. तर असला खतरनाक रस्ता आहे भाई, गाडी 120-150च्या स्पीडला गेली तरी काही जाणवत नाहीये. काय चालायचं, खतरनाक रोड बनवलाय. विषय टॉपचा आहे आपल्या नितीनजी गडकरी साहेबांचा, टॉपचा खेळ केलाय, एक नंबर विषय डायरेक्ट. आता आपण संभाजीनगरच्या पुढे आलोय, तरी आपलं साधारणतः 300 किलोमीटर अंतर पार झालेलं आहे. आपल्याला नागपूरपर्यंत पोहोचता पोहोचता माझ्या अंदाजे सकाळ होईल, कारण आपल्याला साधारणतः 1-2 तास झोप घ्यावी लागणार आहे, कारण ड्रायव्हर दादा पण आपला थकणार आहे थोड्या वेळामध्ये. तर थोड्या वेळानं आपण ड्रायव्हिंग करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हा आहे आपला समृद्धी महामार्ग. जय शिवराय मंडळी, सकाळचे आता 6 वाजत आलेत आणि आपण 2 तास आराम केला होता, त्यासाठी गाडी थांबवली होती सकाळची. आता सकाळ झालेली आहे, आम्ही गाडी चालवतोय आणि तुम्ही या सकाळची जी सुंदर दृश्य आहे तुम्ही बघू शकता. तर चला, शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 7 वाजले आहेत आणि आपण सध्या आहे नागपूर म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी येथे आणि आपण आता समृद्धी महामार्गाने जात आहोत. रात्री आपण काल 6 वाजता निघालो होतो पुण्यातून, आपण जातोय आता कुंभमेळ्यासाठी. तर आता आपण जाणार नागपूर क्रॉस करून, मध्य प्रदेशची बाउंड्री क्रॉस करून मग प्रयागराजला. तर जाताना आपल्याला सूर्यदेवानं दर्शन दिले, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हे दृश्य आहे सकाळचं. याच्यासाठीच हा टास्क केला होता मी. याच्या पाठीमागचे जे काही छोटेसे शॉर्ट्स आहेत ते मी अपलोड करतो या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण पूर्ण 6 दिवसाचा हा प्लॅन आहे आपला. कमीत कमी 6 दिवस पकडून चाला. 6 दिवसामध्ये खूप काही काही आपण कव्हर करणार आहे. तर सूर्यदेवाचं मस्तपैकी दर्शन करायचं आणि नागपूरचे फेमस तरी पोहे खायचे, कारण नागपूरला मी परत 4-5 वर्ष झालं, म्हणजे माझ्या ऑफिसचा जेव्हा लास्ट इव्हेंट होता लॉकडाऊनच्या आधी, त्यावेळेस मी नागपूरला आलो होतो. त्याच्यानंतर आज मला परत योग आलाय नागपूरला जाण्याचा. तर जाताना तरी पोहे खायचा काय आपला विषय असणार आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता. तर चला आता जाऊया. आता किस्सा होता होता वाचलो भाई, टाकला आता सकाळ सकाळ 5ला बांबू डायरेक्ट याला बसवला. आपल्याकडनं लायसन आहे ना काय, डायरेक्ट असंच बोलतो चालू आहे.
नाही नाही, गाडी बिडी येत नाही बघा साहेब याला, ही डायरेक्ट ठोकतो गाडी.
भाई डेंजर विषय आहे. आणि आताचे फक्त आपलं किती किलोमीटर झाले, 740 किलोमीटर झाले. तर आपल्याला अजून तेवढंच अंतर पार करायचं, 670 किलोमीटर अजून पार करायचे. तर आता आपण अजून तर नाश्ता नाही केला, काय नाही केला. पहिलं तर पोट उभा करावा, नंतर मग आता पुढचा प्रवास सुरू करावा. आता आपण हे मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवरून जातोय. इथं तुम्हाला दिसतंय का ना मेडिकल नाही काय नाही, फक्त आणि फक्त झाडच आहे ते. तर 120-200 स्पीड नसताना फिरीला निघायचे. आता पहिले तर आधी नाश्ता करायचा, पराठा खाऊया मस्तपैकी, इकडे जे चांगलं भेटेल ते कंटिन्यू करू पुढं. चला भाई आता इथं तोंड वगैरे धुतलं, क्लिअर केलं आणि ही बघा ही पराठा कसला एमपीचा पराठा आहे. भाई मी पहिल्यांदा बघितला असला पराठा. काय टाकलं ह्यात नेमकं मलाच कळलं नाही.
तो हात धुतला का?
अंडा पराठा आहे, 2-2 किलोचा एक पराठा आहे ह्यो. आपल्याला तर कुंभमेळ्यात जायचंय, तर शूटर आपले असे शिकारी बसले ते वाट बघत, कधी येतंय मला कधी येतंय. ह्यो तर बघा सुरू. और भाई ये देखो, ये हमें मिला है तमिलनाडु से आया है, चेन्नई से सॉरी. और इसने प्लेटिना से बाइक स्टार्ट किया है अपना ट्रैवलिंग. वहाँ पे खड़ा है, आप देख सकते हो वहाँ पे. और भाई जा रहा है हमारे साथ कुंभ. अगर आप में वो लगन होगी जाने की, आपके मन में इच्छा होगी तो आप कहीं पे भी जा सकते हो. क्या बोलते हो भाई इस बात पे, क्या कहना चाहोगे हमारे दर्शकों के लिए?
दोस्तों का वेट मत करो, दोस्त नहीं आ रहे खुद चल पड़ो अकेले,
खुद चल पड़े, लेकिन ट्रैवल करना जरूरी है.
जरूरी है।
देखो भाइयों, अगर आप भी घर पे बैठे हो ना तो बाहर निकलो घर से, तभी पता चलेगा लाइफ क्या है, बाहर क्या चल रहा है. तो हमारा तो भाई सफ़र चालू है, हम तो ऐसे ही घूमेंगे. जो भी देख रहे हैं हमारे साथ जुड़ते रहिए और हमारी तरह आप भी आते रहिए. तो चलिए आप भी खाते हैं पराठा.
दे.
भैया भैया साहेब तुमचं काय मत आहे? तुम्ही आता चहा पिताय, दाखवा आम्हाला चहा.
आम्ही ही चहा पितोय, आम्ही चहा पितोय एमपीचा, पण ह्या चहाने आम्हाला एवढं सुख दिलंय की नुसतं ह्यापेक्षा कोरं पाणी पिलेलं परवडलं असतं आम्हाला.
एमपीचा चहा.
आम्ही आता तुम्हाला हात जोडतो की एमपीत आल्यावर चहा अगोदर पिऊ नका, आपल्या इथनं येवलेचा चहा घेऊन या, त्याची चहापत्ती घेऊन या आणि त्याचा चहा करून इकडं प्या.
रस्त्याला पिऊ आपण. दूध पण आणा येतं, चितळे दूध आणा आपलं.
धन्यवाद.
तर मंडळी आपण आता आलोय प्रयागराजमध्ये. काल 6 वाजता निघलो होतो, संध्याकाळच्या आता किती 9 वाजले ते.
जाऊ दे बस.
आताच आपण 25 किलोमीटर लांब पोहोचलोय. फार जीव गेलाय गाडी चालू चालू भाई. ह्यो आता इथं हे बघा तुम्ही, इकडचा युपीचा विषय कसा, 4-5 दिवस इकडचं खायचं असतं. दाल रोटी, दाल मखनी, लोटा चोकी, क्या काय काय असतात काय विषय माहीत नाही. विषय आता आपण बसणार आहे बाजावर असा विषय आहे. आता आपण महाराष्ट्रातनं इकडं आलो तर म्हणलं बघूया इकडचं काय विषय काय आहे. स्कूटरनं आता इकडं गाडी आणली लावली, गाडी पार्क करायची आणि इथून जायचे आता. ए येऊ दे माग, येऊ दे येऊ दे, बस बस बस. तर मित्रांनो इथं बघा युपी पद्धतीचं जेवण, डाळ तडका, रोटी, हात धुवायला इथं सगळं नियोजन. इकडं आमचे 2 शूटर बसले ते आणि इथं आपण आहे सोबत आपला परममित्र अमित भाई. आणि आता करू याच्यावर सुरुवात, बघू कसं असतं 4 दिवस काय होतं, पोटाचे हाल बिल काय असेल तसं खायचं आता नुसतं लढो.
घ्या ना.
जेवण करून आपण थोडंसं पुढं आलो की आपल्याला असं इथं बोर्ड लागलेले दिसतात प्रयागराजचे आणि थोडंसं ट्रॅफिक पण लागलं होतं, एक तास गेला तिथं. पण इथून आपण थोडंसं साईडनं पुढं आलो की आपल्याला डायरेक्ट जो मेन हायवे लागतो आणि समोर हे दिसणारं दृश्य बघून आहे ना अक्षरशः डोळ्याचं पारणं फिरल्यासारखं वाटतं. हे संध्याकाळचं एकदम असं ह्या ब्रिजवरती केलेली लाईटिंग जी आहे खूप सुंदर नजारा होता बघण्यासाठी.
तर मंडळी आपण आता निघालोय स्नान करण्यासाठी. सकाळचे आता किती 3 वाजलेत. गर्दी तर एवढी ना भाई, नाव काढू नका. बॅग वगैरे अडकवली पाठीला. थंडी पण एवढी बेकार वाजते, त्याच्यामुळे ही शाल घेतली अंगावर आणि सरळ निघायचं. इकडं ना एक नंबर असं बघण्यासारखं दृश्य आहे. आणि तुम्ही म्हणता गर्दी तुम्हाला इकडे दिसन, एवढं लोटचं लोट चाललेत ना इकडं आंघोळीसाठी. आज तुम्हाला थोड्या टायमाने दाखवतो एवढी गर्दी. अरे बाप भयंकर. त्यातले त्यात आज शनिवार रविवार असल्यामुळे तर जास्तच गर्दी आहे. तर चला आता जिथं त्रिवेणी संगम झालाय ते 3 नद्यांचा, तिथं आपण जाऊन आता स्नान करणार आहे. तर चला आता जाऊया तिकडं. जुगाड करना पडताय भाई, इथं रस्ता नाही जायला, मग इथून जुगाडत निघायचे. इथं रस्ता लय डेंजर आहे आता इथं, पण कसं करून जावं तर लागलच. आता बघा तुम्हाला दाखवतो गर्दी आता कसले भाई. कुंभमेळा 144वा. ही आहे गर्दी, फुल गर्दी आहे, फुल. एवढी गर्दी इथं तुम्हाला कोण सापडणार नाही. आमचे शूटर बी गेले सोडून, मी एकटाच आहे. आणि आता ह्याच्यात त्यांना कुठं हुडकावा हे मोठा प्रश्न पडलाय. आपण जाऊन तर आंघोळ बिंघोळ तर करून घेऊ, बाकीचं परत ते परत बघायला येईल. चला तर आता आपण संगम या ठिकाणी पोहोचतोय थोड्याच वेळात. इथून बघताय पाठीमागं गर्दी कसले भाई, गर्दीचा नाव काढू नका, एवढी गर्दी आहे, चालायला पण जागा नाही. अरे चलो दादा चलो, फुल गर्दी नुसती माणसं. अरे बाप. आणि आता आपण जातोय संगम या ठिकाणी स्नान करण्यासाठी, जिथं आपल्याला नागासाधू वगैरे यांचं दर्शन होईल अशी अपेक्षा करतो मी. तर चला, जेव्हा तुम्ही आता आणि एवढा 20-30 लाख लोकांमध्ये फक्त एकटे असता तेव्हा भेटायची मजा एकटी वेगळी असते भाई. ना ओळख ना पाळख, लोक म्हणे टिळक, डायरेक्ट चालत राहायचं. कोण कुठला आलाय काय माहित नाही, डायरेक्ट फक्त चालत राहायचं. एवढी गर्दी. एक मिनिट तुम्ही बघा आता, तुम्ही जिकडे बघा तेवढे फक्त आणि फक्त माणसं दिसणार तुम्हाला. 3 वाजल्यापासून चालतोय भाई, 4 वाजले.
वो चलाओ भैया, आओ जाओ.
अरे आपको ही चलना है क्या खाली, हमें नहीं चलना क्या?
काय बोलायचं आता इथं भाई, माणसं पाप धुवायला आले ते तरी पापच करते ते, अजून अवघड आहे लय. आपल्याला जायचंय कुठं, इथं त्रिवेणीला जायचंय, पण काय समजाना गेलंय कुठं इथं. एक तर आपले शूटर गेले पुढं, आपण राहिलोय मागं. नुसती गर्दी, नुसती मुंडकीच मुंडकी दिसते ते, बाकी काय दिसत नाही इथं. इथं आपलं गँग थांबलंय, भुत्या बाबाचं नियोजन झालंय सगळे. <laughs> यो आम्ही ते प्रणय यो विषय आणि यो आपण कोंगता घेऊन आलो इथं. <laughs> 4 वाजते आता, गडीमध्ये ते दिवस उगवायची वाट बघायची, दिवस उगवल्यावर आंघोळ करायचे होत्या. आतापर्यंत कमीत कमी 10-15 लाख लोकांनी आंघोळ्या केल्या असतील. ठीक आहे म्हणलं आपण वाट बघू, 2 तास वाट बघू इथंच.
फार लय फिरलो होतो आम्ही, कंटाळा आला.
तर बघा, हर हर महादेव. चला चला कुंभ चले, हम कुंभ चले. आता सकाळचे 6 वाजता आले ते बाई, असलं गार लागलं बेकार, यो मरायचाच राहिला होता, लय गार लागलं बेकार. आता आंघोळ करायचे इच्छा तर नाहीये, पण आता पाप धुवायचे म्हणलं तेवढं तर करावं लागेल. चला आंघोळीला जाऊया आता.
लोगों को प्रेरित करें कि वो नहाएं और अपने गंतव्य को जाएं। सामान बेचने वाले लोग घाट पे मौजूद हैं, वो घाट से दूर हट जाएं वरना आपका सारा सामान जब्त कर लिया जाएगा।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सकाळचे 6 वाजले होते. आपण संगम या ठिकाणी येऊन पोहोचलो. तुम्ही समोर बघताय दिवस उगवत आहे आणि इथं सगळ्या लोकांची लगबग जी चालू आहे ते या संगमच्या तीर्थक्षेत्रावरती आंघोळ करण्याची प्रोसेस चालू आहे त्यांची. इथं जे काही काही लोक येतात ते इथं असं प्रत्येक धर्माचे म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून लोक आले इथं, प्रत्येक अख्ख्या देशातून म्हणजे प्रत्येक राज्यातून. तर प्रत्येक राज्यातल्या लोकांची विविध जे पूजा करण्याची पद्धत असते त्यांच्या पद्धतीने इथं पूजा करतात गंगा मातेची. आणि तुम्ही बघताय हे सकाळचं दृश्य. आपण आलो, पाणी थोडंसं गार होतं, पण पहिले तर डुबकी मारून घेतली. 5 वेळा इथं स्नान करतात. आपलं जे पूर्वजांचं असेल, जे आईवडिलांच्या नावाने इथं जे तुम्ही असाल ते म्हणायचं आणि इथून 5 वेळा डुबकी मारायची. आणि पाठीमागं तुम्हाला बघतोय जे ते दृश्य ना भाई, एक नंबर दृश्य होतं. इथं जो आलो दिवसभर जेवढा थकवा आला होता, एवढं गाडी चालवून वगैरे रात्रभर साईडला झोपलो तिथं आपण गंगेच्या किनारी. थंडी तर जास्त वाजत होती, पण आंघोळ केली ना एकदम फ्रेश झालं वातावरण.
तर मित्रांनो, सकाळचे आता 8 वाजले आहेत. आपण रात्री 2 वाजता इकडे येऊन थांबलो होतो संगमवरती, जिथं 3 नद्यांचा संगम होतो त्या ठिकाणी थांबलो होतो. सकाळी एकदम सूर्य उगवायच्या टायमिंगलाच आपण आंघोळ वगैरे केलेली आहे. आता आपलं सगळं झालं. आता आपल्याला इथून नागवासुका जो मंदिर आहे तिथं जायचं आहे आणि हनुमान मंदिर आहे तिथं जायचं आहे. तर आपला इथला एक नंबर कार्यक्रम झालेला आहे सगळं व्यवस्थित. तर आता तिथलं नागवासुकीचं मंदिर आहे तिथं जाऊया, तिथं दर्शन करूया आणि त्याच्यानंतर हनुमान गडी जी आहे, हनुमानाचं मंदिर, तिथं पण जायचं आपल्याला. आपल्यासोबत आपल्या सगळ्या शूटरचं पण व्यवस्थित दर्शन झालंय.
मित्रांनो, आपलं गंगा स्नान झालं संगम या क्षेत्रावरती आणि इथून पुढं आले की आपल्याला मंदिर लागतं हनुमानाचं, म्हणजे जे हनुमानगडी जे आहे हे तुम्ही बघताय. आतमध्ये तर गेलो नाही कारण गर्दी एवढी होती, तिथं खूप मोठी लाईन होती. मग आपण बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि आपण इथला प्रवास सुरू केला वाराणसी जाण्यासाठी. जाताना आपलं हे हनुमानगडीचं मुखदर्शन करून आपण बाहेर आलो. बाहेरच समोर कॉफीचा एक स्टॉल लागला होता, तिथे एक एक कॉफी घेतली, थोडीशी एनर्जी यावी यासाठी, आणि इथून आपला प्रवास सुरू झाला परत गाडीकडे जाण्यासाठीचा. तर चला आता.
तर मंडळी, आपण रात्री 2 वाजता उठून गेलो होतो आणि आता वाजलेत 11. सकाळच्या 7 वाजताच्या चांगल्या मुहूर्तावर आपण स्नान वगैरे केलं संगम येथे आणि आपलं प्रयागराज येथील जे होतं ते काम ते पूर्ण झालेलं आहे. आणि आता इथून आपण जातोय डायरेक्ट वाराणसीला. वाराणसीमध्ये आपला 2 दिवसाचा स्टे असणार, तिथं आपण सगळे घाट वगैरे जे आहेत, मणिकर्णिका घाट आहे जे, ते सगळं एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याच्यानंतर जायचं आपल्याला अयोध्येला. तर आता सध्या प्रवास चालू झाला आपला वाराणसीसाठी. तर चला आता वाराणसीला जाऊया.
तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून संगम स्नानाचं दर्शन ते घरून घेऊ शकतील जे येऊ शकले नाहीत. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि याचा दुसरा पार्ट आता पुढच्या रविवारी येणार आहे.